श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत कुंकुमार्चन म्हणजे नेमकं काय. देवीच्या किंवा इच्छित देवतेच्या चरणांपासून डोक्यापर्यंत एक एक चिमूटभर कुंकू वाहणं किंवा कुंकवाने स्नान घालणं आणि त्यावेळी मंत्रजप करणं हाच आहे कुंकुमार्चनाचा मुख्य सार. हे ललिता सहस्रनाम, श्रीसूक्त किंवा नवार्ण मंत्र यांसारख्या पवित्र स्तोत्रांसोबत केलं जातं. अष्टमी, चतुर्दशी, नवरात्र, शुक्रवार, पौर्णिमा हे कुंकुमार्चनाचे अत्यंत शुभ दिवस. कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची एक विलक्षण क्षमता असते. देवीची मूर्ती जागृत होते आणि त्या शक्तीचा प्रसाद आपल्याला मिळतो. या पूजेनंतरचं कुंकू एका डबीत साठवा. हे कुंकू अक्षय लक्ष्मी आणि कार्यसिद्धीसाठी उपयोगी ठरतं. हे पुन्हा पूजेसाठी वापरू नका, पण कपाळाला लावण्यासाठी किंवा प्रसाद म्हणून वाटण्यासाठी जरूर वापरा. कुंकुमार्चन श्रद्धा, शक्ती आणि शुभतेचं प्रतीक. श्री स्वामी समर्थ.